आपण बनवणार आहोत पनीरची भाजी. तर इथे मी एक पाव पनीर पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता या पनीरला आपण थोडंसं दही आणि मसाले टाकून मॅरिनेट करून घेऊ. थोडं हळद टाकायचं, थोडं तिखट टाकायचं आणि थोडासा मसाला टाकायचा, थोडं तिखट आणि त्यानंतर पनीरला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून आणि हे पनीर आपण झाकून बाजूला ठेवूया. आता इथे बघा, पनीरच्या ग्रेव्हीसाठी मी दोन कांदे, दोन टमाटर, लसूण, आलं, हिरवी मिरची, तेजपान, कोथिंबीर घेतलेलं आहे आणि हे का पाच सात काजू आहेत आणि दोन चम्मच खसखस मी हे एक तासपूर्वी भिजू घातलेलं आहे. हे आता सॉफ्ट झालेले आहे काजू. हे आता सर्व पदार्थ आपण भाजून घेऊया कढईमध्ये. तर आता इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडं तेल टाकलं आणि याच्यामध्ये आपण थोडं जिरं टाकूया, तेजपान, लसूण, आलं, हिरवी मिरची, इथे कट केलेले दोन कांदे. आता हे सर्व पदार्थ आपण हे सर्व पदार्थ आपण छान भाजून घेऊया. आता यात आपण टमाटर टाकूया, टमाटर आणि कोथिंबीर हे पण छान भाजून घेऊया. टमाटर चांगले सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहे. आता बघू शकता तुम्ही, हे टमाटर जरा सॉफ्ट झालेले आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि सगळे पदार्थ थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. आता हे मसाले थंड होतात तोपर्यंत आपण पनीर थोडं तेल टाकून फ्राय करून घेऊ. इथे कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, याच्यात थोडे पनीरचे तुकडे घालूया. तर इथे मी कढईमध्ये पनीर टाकले, आपण थोडेसे शॅडो फ्राय करू.
तर इथे आपले पनीर रेडी झालेलं आहे. पाव करू. तर इथे आपले पदार्थ थंड झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया आणि जे मी काजू आणि खसखस भिजत टाकले होतं ते पण यात टाकूया. तर आता तुम्ही बघू शकता मसाला वाटून रेडी झालेला आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवूया आणि पनीरची भाजी बनवूया. इथे मी मोहरी, जिरं, इथे मी कढईमध्ये जिरं, मोहरी टाकून घेतलेलं आहे तेलात. आता आपण तयार केलेला मसाला यामध्ये घालू. आता याला छान तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला या तेलामध्ये होऊ देऊ. आता तुम्ही इथे बघू शकता छान तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. यात आपण थोडं हळद टाकूया, तिख तिखट मसाला, धनिया पावडर. आता आपण यामध्ये पनीर टाकूया, मीठ टाकूया, चवीनुसार मीठ. मी इथे थोडा टोमॅटो सॉस पण टाकणार आहे. टोमॅटो सॉसने भाजीला छान टेस्ट येते. इथे आपल्याला इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने इथे आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता.